राम राम. झाले का जेवण बिवण? गाडी आमची महिना बघा किती तुम्हाला सांगतो मळली या. लिंब आहे ते बघा, लिंब एक सुद्धा पडलं नाही बघा ह्यात. देव देव करून आला, लिंबाचा ठप्पा सुद्धा खालीही झाला नाही.
म्या बांधली काय ते म्या ववली.
आमच्या अंकून ववली होती बघा. आता ते सोडा लागते. इकडं सोड बाय ते, तर ते सोडून गाडीचं सोडून काढतो. गाडी आज चकाचक आतनं हे सगळं हे करू. तसं नसतंय उचलायचं, थांब आत हे असते त्याला. सोड ती,
कुठलं
सोड. येते का? बांधलंय कोणी? बांधलंय तो, बांधलंय कोणी?
मामा काकानं.
आम्ही भावना सोडलं.
तिथे तिथे लावा.
लाव. अगं असं करायचं बाय.
थोडं बसते ते.
सुटत नाही तुला, सुटत कसं नसतं ग, सुटलं पाहिजे ना. माझ्या सुटलं. हे धर, हे धर हातात.
माझी नका खाल्ली ती.
हो
ते एकाच बोटाला.
का बरं नख काढली? नख का बरं काढली?
आपली तोंडात जाते जेवताना.
हुशार आहे, हुशार आहे अंकू आमची. लय ग बारी जत्रा न्यारी गर्दीला कान. यात्रेत नाही आलं ते करमनाच बघा मित्रांनो. इधर वड हळू वड. लय ग बारी जत्रा न्यारी गर्दीला कान, बाय बाय गर्दीला कान. कुठं ना ग
हवा जाताना तो
ह्यांचा चाकू बेकॉन नाही सर, चाकू बेकॉन.
ओढ आता.
गाडी जरा आतनं गाडी किती ही झाली बघा. तुम्ही गेला का नाही मित्रांनो चिंचणीला? आम्ही तर जाऊन आलो बघा. या देव देव करून सुखरूप जावा, सुखरूप या. आज बरीच लोक गेली ती, उद्या जातील जाणार काय लोक. पाच तारखेला असताच मोठं बोन असतंय, त्या बोन्याला लय जण जाती ती. एकदम मोठं बोन. जावा पर वाहनं बिणं सगळी सावकाश चालवा, कारण आपलं कसं असतंय माहिती आहे का, काम थोडं फार फास्ट जाणं, लोकांना हीच होत नाही.
धरी
कुठे टाकू?
शी नसते देवाची असते ती आता.
लिंब चांगली ती कुठं व्हायची?
इथे का तळ्यात तळ्यात सोडून जा.
होय. मी मामा मी मामा
हा बरं चला आपण दोघंच जाऊ.
ये
लिंबाची माळ आहे बघा, ती आता अशी टाकून मोकळी चालत नाही.
टाकायची ना अशी सोडून द्यायची.
हा सोडून यायची पाण्यात, आपलं तलाव्यात सोडून येतो बघा मी अंकिता. काय आणखी साहेब तुला यायचं आहे?
ये
ये. हा ये, थांबलो ये.
चप्पल घालून आमच्या हातात किती भारी दिसते असे
लय ग भारी जत्रा न्यारी घर दिला का ना. अगं चिखलात जाऊ नको, कशी पळू नकोस. हो नीट नीट पडशील रस्ते सराशी, पळायला नाही. वल्यातनं गेलं चालतंय, फक्त पळू नको. हो इथनं झालं इकडून, आता इकडून त्या साईडनं चल.
माझ अशीच आहे.
लिंबाचा हार केलता बघा आम्ही, लिंबाचं डाप ही होतं. हा आता ते आम्ही तलाव्यात सोडणार आहे बघा, तलाव्यात पाण्यात.
तळ्यात.
हा तुमच्याकडे आहे का असं मोकळं पाणी सांगा.
पप्पा बोल म्हणजे काय असतं?
देव बोळवायचं म्हणजे तिकडून फ मेवा हे आणलेलं असतंय का तिकडचं, ते सगळं ते करायचं, इथं नैवेद्य करायचा, मायबाया थानापाशी जायचं आणि तिथं तर नैवेद्य दाखवून यायचं, त्याला देव बोळवलं म्हणायचं.
सगळे जायचं
सगळी कशाला
देवाच्या पाया पडून यायचं.
मग मी जाते एकटी.
मम्मी
आणतो तुला नेलतं ना आम्ही,
मम्मीला कोण सोडायचं?
मग मी जायला चालत नाही, मी सोडतो.
लिंब पड किती
नाही पाडू नको.
एक
आका बी आली काय माझी माग बाय माझी बोल ना बी ना गपची भाली या ये चला. हा चला आका काय बाय बोलत नाही काय नाही माझ्या संग. या कडू आकडू या.
मित्रांनो जेवण झालं बघ आता आमचं. कोणतं जेवत होतं, पिठलं केलं आणि बाजरी भाकर मस्तपैकी जेवण झालं. कांद्याची पात आणून दिली ती पोरीने.
कुणा कुणाला पिठलं आवडतं कमेंट मध्ये सांगा.
हा पिठलं तर लय भारी गरमागरम खायला आवडतं बरं का.
मला लय आवडतं.
काल चिंचणीमध्ये एका ताईनं तिथं केलं पिठलं, पर तिकडचं पिठलं कसं आहे पातळ असतं एकदम, काला करून खायचं दोघं.
आपलं घट
आमच्याकडे जरा घट्ट असतंय कांदा बिंदा टाकून. ज्या त्या भागाची वेगवेगळी पद्धत असते या.
वेगवेगळी.
आणि त्या पडशील नकट्या इकडे इकडे. हा लयच पळतंय बघा या गाव सगळ्या यात्रात नसून आणि दमवत होतं मायंदाळ सारखं रडायचं, ही घ्या आणि ती घ्या, ही घ्या आणि ती घ्या. अहो हो पडलं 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 पडलं. आईला जत जाईल तिथं पडतंय आज. ते तर चिंचणीत पण पडलं होतं. बाकी काय चाललंय मित्रांनो तुमचं, बरं आहे का? हा हा चला इकडे इकडे चला. होय ग भारी जत्रा न्यारी गर्दीला काना, ते सगळं कानाव आवाज गमतोय माय बायचा. मायदा लोक लय हौशी बघा, बैल गाड्या. आ हा बैल गाड्या घेऊन तुम्हाला सांगतो लाईनी लाईनी थवाया थवा नुसत्या रांगाया रांगा, पिकापन डमडमन गाड्यान लक्झरीन महामंडळाचे एसट्यान तुतारी वर लावून तुम्हाला सांगतो सगळी मायाकाची गाणी एवढीची भारी भारी ऐकायला येत होती.
आटले. पप्पा आता आणटीच एकच वर्ष राहील.
आणखी जाऊन दोन वर्ष येते, दुसरं वर्ष जायची तिला काय तिसरं.
कशी काय? नाही, तिसरं वर्ष चालू आहे. पहिल्यांदा आधी तुम्ही गेलता बघा, म्हणून कुंडू मामा संगती एकदा गेला ना, आता तिसरं वर्ष, आता एकच वर्ष राहील.
हा हा तो का आलो बघा तलावापाशी.
ए, ते जाऊ नको लय.
इकडे इकडे सोडा इकडं, जा पुढे जाऊन सोडायचं, लय पाण्याजवळ जायचं नाही. तुम्हाला ह्या वर्षी आता पवाय शिकवतो. हा ठेवू जात पाण्यात जात सोडाच. हा राहू दे, पाया पड पडा पायाला पोरांना. आता पुढे जायला लागलं या. बघितला मित्रांनो किती पाणी आमच्या तळ्याकडं. अहो असं गच्च भरलंय तलाव
पप्पा हे तर लय पाणी होतं आतलंय.
असलंय.
हे तर मासला लागत होतं.
मग काय तर चला मित्रांनो भेटू आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
इथं वाचलं ना.
तोपर्यंत सगळ्यांना नेहमीप्रमाणे बाय Bye.
Bye bye.
आणि जी कोण देवाला गेली ती ती सुखरूप या, घरी कोण तर तुमची वाट बघतंय ही ध्यानात असू द्या.